हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी संक्रांतीच्या निमित्ताने काही साड्यांची खरेदी केलेली आहे, तर तेच मी तुम्हाला आज दाखवते आणि किती प्राईसमध्ये मी घेतल्या ते पण दाखवते. पहिलं तर ना ही कलांजली पैठणी आहे, ही मी पिंपरीला घेतली आहे आणि मला कलांजली पैठणी बऱ्याच दिवसांपासून घ्यायची होती. माझ्याकडे हिरवा कलर पण नव्हता, त्यामुळे मी हा बॉटल ग्रीन कलर घेतला आहे. त्याचे ना अशी मस्तपैकी अशी ब्लाऊजवरती वर्क म्हणजे आरी वर्कची डिझाईन आहे आणि साडी पूर्ण खोलून दाखवते मी, आत्ताच खोलली आहे, मी पण खोलून नव्हती पाहिली. पदर पण एकदम मस्त आहे तिचा, पदर खूप आवडला मला, पदरावरची डिझाईन वगैरे. आणि पूर्ण साडीवरती ना अशी बुट्टी आहे आणि काठ पण खूप छान आहेत जरीचे, असे मस्त काठ आहेत त्याचे. आणि हे बघा पूर्ण मध्ये स्वामिनी आली, एक मिनिट. आणि ना जी नेसती बाजू आहे ना तिथे अशी प्लेन आहे, तर तुम्हाला अंगावरती टाकून दाखवते कशी आहे. मला पदर खूप जास्त आवडला ह्या साडीचा. हे अशा प्रकारची दिसते मला, जेव्हा मी तिथे पाहिली ना तेव्हाच मला साडी खूप जास्त आवडलेली, त्यामुळे मग मी ही साडी घेतली आहे. खरं तर मी एकच साडी घ्यायला गेली होती, पण मला दोन साड्या आवडल्यामुळे मी साड्या दोन घेतल्यात. आणि मी सख्या बहिणी फॅशन स्टुडिओकडून एक ब्लाऊज मागवला होता, तो पण आला आहे माझा. आणि ऑनलाईन जो मागवला होता ना तो अजिबात चांगला आला नाही माझा, त्यामुळे मग मी सख्या बहिणी फॅशन स्टुडिओमधून हा पिंक कलरचा ब्लाऊज मागवला. स्ट्रेचेबल आहे आणि ह्याच्या बॅक साईडला ना अशी डिझाईन आहे आणि हातावरती पण अशी मस्त अशी डिझाईन केलेली आहे. तर हा पण ब्लाऊज मला आता खूप जास्त आवडला, कारण जो दुसरा मी ऑनलाईन मागवला होता तो मला काही आवडलाच नाही. आता इथे घालून बघितला ना तर खूप जास्त छान दिसत होता आणि बहुतेक साईज वगैरे पण परफेक्ट येईल याची. तर आता ही दुसरी आहे ना, ही गडवाल साडी आहे, ही पण मला खूप दिवसांपासून घ्यायची होती. ही पण ओपन करून दाखवते. ह्याच्यामध्ये ना हा कलर मला खूप दिवसांपासून मग घ्यायचा होता. मी 2 ते 3 दुकानं फिरले पण मला हा कलर काही भेटलाच नाही. तर सॉरी तुम्हाला सांगायचं राहिलं, कलांजली मी 1500ला घेतली आहे आणि ही गडवाल आहे ना तर ही 1100ला घेतली. मला असं वाटते की मला गडवाल 1000पर्यंत भेटायला पाहिजे होती. मला कमेंटमध्ये सांगा की गडवाल कितीपर्यंत घ्यायला पाहिजे होती मी. आता इथे खोलून दाखवते तुम्हाला. त्याच्यावरती पूर्ण बुट्टी नाही आहे, पदर हा अशा प्रकारचा आहे आणि समोरून थोडीशी अशी बुट्टी आहे आणि मध्ये मध्ये मग पूर्ण नाही आहे बुट्टी, मध्ये मध्ये अशी बुट्टी आहे. आणि साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, चांगली आहे. आणि ब्लाऊज पण असा त्याचा कॉन्ट्रास्टमध्ये आहे. तर मला ना वाटतं याच्यावरती गोपीबाही शिवावी वाटते आहे, कारण गोपीबाही याच्यावरती छान वाटेल आणि समोरून असा षटकोनी किंवा पंचकोनी गळा म्हणजे असा तो छान वाटेल. मग अंगावरती टाकल्यावरती ना इतकी छान दिसते मस्त. हा कलर मला खूप दिवसांपासून घ्यायचा होता, तर आज त्याचा योग आला. आणि त्याच्यानंतर मग मी स्वामिनीसाठी जे बोरन्हाणसाठी सामान लागतं ना ते पण घेतलं. स्वामिनीचं यावर्षीच मी पहिल्यांदाच बोरन्हाण करणार आहे आणि ती पण आता व्यवस्थित बसेल म्हणून. आणि बायकांना वाण देण्यासाठी ना हे अशा प्रकारच्या प्लेट घेतल्यात मी. ह्या मला वाटते 20 रुपयाला एक दिली आहे. तर मी ह्या अशा 20 प्लेट घेतल्यात, कारण आमच्या इथे बायका पण भरपूर आहेत. आणि त्याच्यानंतर आपण कुठे गेलो म्हटल्यावर छोटी मोठी खरेदी होतच असते नाही का. तर हे एक क्लचर आहे, हा एक क्लचर एक 10 रुपयाला घेतला. आणि त्याच्यानंतर हा एक बोचा रबर बँड घेतला आहे, माझ्याकडे अशी साडी आहे म्हणून. आणि हा एक मला क्लिप खूप दिवसांपासून घ्यायचा होता, ज्याच्यावरती वेलवेटचा कवर असतो ना तो. आणि हे एक असा छोट्या मुलींचा क्लिप घेतला आहे मी, म्हटलं बघू स्वामिनीने जर लावला बोरन्हाणच्या दिवशी तर बघू. आणि मेहंदीचा कोन घेतला आहे. सौभाग्यवतींसाठी ना मेहंदी काढणं प्रत्येक सणाला खूप म्हणजे चांगलं मानलं जातं. आणि नेलपेंट घेतली आहे. नेलपेंटचा ना मस्त कलर आहे हा, मला हा कलर खूप जास्त आवडतो, बेबी पिंक नाही पण असं वेगळाच कलर आहे. तर एवढी होती माझी संक्रांतीची खरेदी. आणि त्याच्यानंतर हे एक टॉप्स पण घेतलेत, भेटले म्हटलं जीन्सवरती किंवा स्कर्ट टॉपवरती वगैरे छान वाटतात. तोपर्यंत बघा आमच्या मॅडमचा ना असा उद्योग चालला होता, खाली सगळं खाली ठेवलं ना तर तिने सगळ्या प्लेट कागदांमधून काढून अशा सगळीकडे पसरून दिल्या आणि सगळा पसारा करून ठेवला. आता हा पसारा उरकता उरकता मला 15-20 मिनटं गेले. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.